नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टिफिनसाठी अगदी झटपट होणारी अशी बटाट्याची साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी एक सहा सात बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे स्वच्छ धुवून घेतले होते, असे कापून घेते. साल काढणार नाही आहे बटाट्याची मी, असेच बटाट्याचे बारीक बारीक फोडी करणार आहे. पहा, थोडासा पातळ कापते, अशा पद्धतीने कापून घेऊया बटाटे आपण. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, सर्व बटाटे अशा पद्धतीने मी कापून घेणार आहे. बारीक असे पातळ पातळ काप करून घेते. आता एका भांड्यामध्ये काढून घेतले आहे मी बटाटे. त्यामध्ये पाणी टाकते जेणेकरून आपला बटाटा काळा पडणार नाही आणि स्वच्छ धुवून देखील निघेल, त्याला माती चिकटली असेल तर. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेऊया. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आपल्याला. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, लसूण घातलेला आहे आणि कढीपत्ता घालून घेऊया. छान अशी मस्त फोडणी बसलेली आहे पहा. आता यामध्ये मी ओवा टाकते थोडासा. ओवा टाकल्याने का तर टेस्ट छान लागते. आणखी हिंग घालून घेते थोडंसं, हळद, थोडंसं लाल तिखट घालते. पहा, छान असं थोडासा मसाला तेलावर थोडासा फ्राय करून घेतला आणि त्यामध्ये आपण कापून घेतलेले बटाटे घातलेले आहे. त्यामध्ये सर्व सर्व असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे पहा, छान हलवून घेऊया आपण. आता आपण यामध्ये पाणी नाही घालणार आहोत, नुसती वाफेवर भाजी शिजवणार आहोत. टिफिनसाठी देखील अगदी छान लागते. मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे. पहा, मिस मीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर घालते बारीक कापलेली. कोथिंबीर घालून थोडंसं हलवून घेते आणि एक दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवणार आहे भाजीवर. गॅस मीडियम फ्लेमला ठेवला होता. पहा, पंधरा मिनटानंतर झाकण काढून झालेलं आहे. मस्त आपला बटाटा शिजलेला आहे. हे पहा, अगदी सकाळच्या गडबडीत झटपट अशी होणारी भाजी आहे. पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. कशी वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत देखील शेअर करा हा व्हिडिओ. पहा, आपण बटाटे काढून घेतलेले आहे डिशमध्ये. वरून थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे. पहा, अगदी चवीला पण छान लागतो. तुम्ही कशासोबत बी खाऊ शकता, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत. पहा, अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. Thank you.